बघ Babdya, झोप झाली का? आ.
मग बोपला होता का तू?
झोप झाली? हा, बर. मग आता काय विषय पुढचा काय बब्या?
काय नाही, त्याला गार्डनला जायचं.
नाही, थांब ना, बघ ना आता. ए हिरो, आता काय डोक्यात करामध्ये करायचे विषय असतील है ना? हा, बरोबर. काय काय कुठाने आता काय आहे का? म्हणजे झोपल्यावर किंवा उठल्यावर थोडं प्लॅन केला का काही? हो, <laughs> हा, काय केला प्लॅन? हा बब्या, ए हिरो, काय प्लॅन केला आता? काय कुठाने करायचे तू प्लॅन केला का? हा, होय. बापरे, कसं आहे, त्याला नुसतं बोलायला माणूस पाहिजे, अख्खं माणूस पाहिजे बोलायला, आहे ना? हो <laughs> हो ना, माणूस पाहिजे ना तुला? हो, कशाला पाहिजे? गप्पा मारायने. अरे ए रो, कुठे गेलं रे Babdya? हा, गप्पा माराय ना? इकडे बाहेर ये, बाहेर ये, चल बाहेर ये, इकडे चल, इकडे ये, थांब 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 थांब, इकडे इकडे, अरे इकडे बाहेर एक मिनटं मला सांग. हॅलो, काय आता डोक्यात काय विचार आहे सध्या? काय चाललंय? काय कुठाने करायचे सांग की. ए हिरो, बघ, मला माहिती आहे ना बाई. आता तुझा पहिला डोक्यात विचार शंभूला मारायचा आहे ना? होय रे? हा, काय हा वाटू दे काहीतरी. दुसरं ब्राउनीच्या खोड्या काढायच्या आहे ना बब्या? ए ओ पाटील, बब्या, <laughs> अवघड खेळ आहे सारा. चल जायचं, खाली जायचं का बाबू? झोप झाली का तर झाली. गोळ्या खाल्ल्या का तू बब्या? ऐ, गोळ्या खाल्ल्या? गोळ्या खाल्ल्या का? गोळ्या खाल्ल्या का तू? चल खायला गोळ्या, चल चल, मग खाली जाऊ आपण, चल. अरे गोळ्या खावा मग खाली जाऊ बाळा, चल. तू आलं बघ, आलं. कर त्याला खोड्या आता. कसं बोलतंय बघितलं का?
काय काय केलंस आज? हां, भांडणं केले का बाब्या? अरे रो बबी, भांडणं केले? केले असतील की भांडणं बाब्या तू, है ना बाबू? ठीक आहे, ठीक आहे, चालन बाबा. काय तुझ्या पुढं थोडी बोलता येते आपल्याला काय. त्याला दिवसभराच्या कारस्थानं विचारले ना, परफेक्ट सांगतो काय केलं काय नाही, भांडणं केले का, झोपला होता का, है ना? आणि 2 तास झोपला असशील, है ना बाब्या? 2 तास झोपला होता ना फक्त? किती तास झोपला? <laughs> 2 तास. काय मांजर आहे का कोण आहे रे तू? कसं मांजर म्हणावं तुला सांग बरं बाब्या. अरे एवढं तर आगाव आहे तू. कुठून याच्या डोक्यामध्ये कसं कळतं बोललेलं काय माहीत, काय कळना पोराचं. स्वतःहूनच त्याला काय बोललं की बरोबर रिप्लाय देणार. चल गोळ्या खा, उठ बबे, चल की गोळ्या, चल उठ, गोळ्या खा, उठ, चल चल रे, ए हिरो चल. नाही तुझ्या बनवणी बाबा, माझं काय नाही तसं. तुला खायचं असलं तर खा, नसल्या खायचं तर नको खाऊ. भूक नाही का तुला? भूक नाही का? हे रे बाबे, भूक नाही? <laughs> काय खोटं बोलतो. थापाड्या गप्पा मारायला पाहिजेत तुला नुसत्या. कसं आहे त्याला कळतं सारं बोललेलं दिवसभराचा अख्खे काय केलं काय नाही सांगून टाकतो. कुटाने केले, मारले, कुणाला आणलं, खोड्या कुठं काय केल्या. बाब्या आज खोड्या केल्यास ना? खोड केल्या का तू आज? <laughs> बरोबर नाही केलं. तू हुशार पोरग आहे माझं, लाडकं पोरग आहे माझं बाब्या, आहे ना भैया? लाडकं पोरग आहे हो, लाडकं आहे बाबा, लाडकं. सारं सांगतो.